Manoj Jarange पाटलाचं आंदोलन भरकट चाललंय का हे आपल्याला शंका यायला लागते. एकीकडे आपण पाहतो नितेश राणे आणि प्रसाद लाड यांनी मनोज जरांगेंना आव्हान दिलेलं आहे. नेमकं काय आव्हान दिलं आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या महिनाभरापासून मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन कुठेतरी भरकटल्यासारखं दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर मात्र त्यांचं जे आंदोलन आहे ते आंदोलन भरकटत चाललेलं आहे. ते असं म्हणतात की आम्ही देवेंद्र फडणवीस यांचे उमेदवार सोडले, अर्थात भाजपचे उमेदवार सोडले तर आम्ही बाकी सर्वांचेच उमेदवार निवडून आणू किंवा आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आम्ही नवे आमचे उमेदवार उभे करू आणि निवडून आणू. नेमकं यांना करायचंय काय? महाविकास आघाडीला पोषक असं वातावरण लोकसभेत तयार केल्यानंतर आता नव्यानं ते महाविकास आघाडीच्याच पाठीमागे लागलेले आहेत, त्यांनाच निवडून आणण्याचा चंग त्यांनी बांधलाय की काय ही शंका यायला लागते. खरं तर आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन हे आरक्षण मिळवण्यासाठी आहे का महाविकास आघाडीला मदत करण्यासाठी आहे ही शंका येते. आणि अशातच नितेश राणे आणि प्रसाद लाड यांनी दिलेलं जे आव्हान आहे ते आव्हान देखील त्यांना आता पेलायचं आहे. नितेश राणे म्हणतात की स्वतंत्र आरक्षण मराठा समुदायाला पाहिजे, ही मागणी स्वतंत्र आरक्षण पाहिजे का ओबीसी मधून पाहिजे ही खरं तर डेअरिंग करावी आणि ही आव्हान आहे आमचं मनोज जरांगे पाटलाला की त्यांनी शरद पवारांना जाऊन विचारावं की त्यांचा नेमका कोणत्या मागणीला पाठिंबा आहे, स्वतंत्र आरक्षणाला पाठिंबा आहे का ओबीसी मधून आरक्षणाला पाठिंबा आहे. हे नितेश राणे नितेश राणे म्हणतात की मनोज जरांगे पाटलांनी जाऊन ते विचारावं शरद पवारांना, सोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि नाना पटोले या तिघांची भूमिका काय आहे त्यांना जाऊन विचारावं की या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपली भूमिका काय आहे. तेव्हा त्यांना उत्तर देखील मनोज जरांगे देतात, परंतु या उत्तरामध्ये फारसा दम दिसत नाही. दुसरीकडे आपण पाहतोय की प्रसाद लाड यांनी देखील त्यांच्यावर आरोप केलेले आहे, त्यांच्या आंदोलनात देखील त्यांनी देखील टीका केलेली आहे. खरं तर स्वतंत्र आरक्षण हवंय का ओबीसी मधून आरक्षण हवंय या संदर्भाने मात्र प्रत्येक राजकीय पक्ष सोयीनुसार बोलत आहे, नवे नवे तर ती भूमिकाच घेत नाहीत. आपण पाहतोय की शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा दुसरीकडे आपण पाहतोय नाना पटोले साहेब असतील, या तीनही महत्त्वाच्या नेत्यांनी अर्थात महाविकास आघाडीतल्या तीनही महत्त्वाच्या नेत्यांनी या संदर्भात मात्र आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही, परंतु राज्य सरकारची भूमिका मात्र स्पष्ट आहे. नितेश राणे पुढे म्हणतात की आमची सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि आम्ही या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहोत, परंतु हे तीन नेते सकारात्मक आहेत का? मनोज जरांगे पाटलांनी जाऊन त्यांना विचारावं. अर्थात या मागणीकडे खरं तर या पक्षांची काय भूमिका आहे त्यांनी सांगावी असं देखील आव्हान नितेश राणे मनोज जरांगे यांना करतात. खरं तर शरद पवार असतील, नाना पटोले असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील यांनी आज तागायत आरक्षणाच्या संदर्भाने थेट अशा आणि स्पष्ट भूमिका घेतलेली नाही. दुसरीकडे आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, या तिन्ही नेतृत्वाने मात्र सकारात्मकता दाखवलेली आहे या आरक्षणासंदर्भाने. एकूणच काय तर प्रसाद लाडांनी देखील या संदर्भाने त्यांच्यावर टीका केली आहे.
खरं तर ते म्हणतात की तू विधानसभेत येऊनच दाखव. म्हणजे एकूणच काय तर राजकीय आणि सामाजिक अशा सर्व स्तरावरती मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन आता अपयशी होताना दिसत आहे. नवे नवे तर ते राजकीय रूप घेताना दिसत आहे. येत्या काळामध्ये हे आंदोलन खरं सक्सेस होणार आहे का, यश मिळणार आहे का, का फक्त महाविकास आघाडीला निवडून देण्यासाठीच भूमी तयार करण्याचं काम, विधानसभेसाठी भूमी तयार करण्याचं काम सुरू आहे का, हे त्या काळात दिसणार आहे. धन्यवाद.